जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कार सन दोन हजार पंचवीसचा यवलूज ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून सौ छाया हरिनाथ पाटील या महिला सबलीकरण बचत गट महिला नेतृत्व विकास अंतर्गत स्वयंसेविका सामाजिक कार्यकर्त्या म्हणून दोन हजार नऊ पासून गावामध्ये काम करतात व गोकुळमध्ये काम करतात. यांना सरपंच सौ अर्चना पांडुरंग पाटील यांच्याकडून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा पुरस्कार देण्यात आला. आरोग्य विभागाच्या संगीता साळुंखे यांना त्याचबरोबर शोभा देवकर अंगणवाडी यांना दोन हजार पंचवीसचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी गावच्या सरपंच अर्चना पांडुरंग पाटील, उपसरपंच कल्पना जाधव, ग्रामसेवक विजय पाटोळे, सदस्य शीतल जाधव, सविता गोसावी, कल्पना अडनाईक, संपदा पाटील, रत्नमाला भोसले पुरस्कार देतेवेळी उपस्थित होत्या. तसेच राम शेतकरी महिला मंडळाच्या अध्यक्ष छाया हरिनाथ पाटील, उपाध्यक्ष जयश्री पाटील, सदस्य गीता हिरवे, संगीता बोरगे, सौ चव्हाण, संगीता आळवेकर, कांचन रांगडे इत्यादी महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर महिला सभागृह माननीय खासदार सदाशिव मंदिर साहेब यांच्या फंडातून व दत्त मंदिर ते कपिल जाधव यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता माननीय खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या फंडातून करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.